माझो श्री शिवसेनेच्या वाघानं आमचं सगळ्यांचं मी माझो आणि शिवसेने स्वागत करतोय कुठला स्टँड आता नाही येणार स्टँड पाहिजे ना मध्ये आता स्टँड बदलणारी आज प्रॉग झाले आता संजीव जी बोलले त्याचा उल्लेख संजय आपण सुद्धा केला मला भेट तुम्ही भाऊक झाला हा काळ असा आहे की मला आता भाऊक आणि खाऊक यांचा फरक कळायला लागला काही जण जे भाऊक आहेत तुमच्यासारखे भावनेला महत्व देतात ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहेत संवेदनशील आहेत हे सर्व निष्ठेने सोबत आहे आणि काही जे घाऊक आहेत हे मागाशी तुम्ही काय बोलता दिलीत <laughs> तुम्हाला सांगण्याची गरज आहे गरज नाहीये पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे तसं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंकत आलेली आहे अगदी सुरुवातीला आपले बाबासाहेब होते नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आत्ता गद्दार झाले त्यांना उमेदवार गेले म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता आता त्यांनी गद्दारी केली गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक आग संजोग आग आज संजोग आणि गद्दारामध्ये आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात काय असं शिवसेनेकडे आता सत्ता हो सत्ता जी होती ती पुन्हा येणारच आहे त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे पण सत्ता त्यांनी हिसकावून घेतली गद्दारी केली आणि तसं पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंड आहे की जिथे सत्ता असते तिकडे एक गर्दीचा ओघ असतो पण आपल्याकडे उलट आहे काल सुद्धा जळगावमधला बरेच लोक शिवसेनेत आले आज तुम्ही सगळेजण आलात इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्दीने इकडे आलात सत्ता आहे तिकडे आपली मुची टिकवण्याच्या लाचारी जे गेलेले आहेत त्यातला स्वाभिमानी आणि गद्दारीतला फरक आहे मला इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही पण तुमचा उत्साह मला सांगतोय की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही लोकसभेमध्ये साहजिकच आहे मी प्रचाराला नक्की येणार ह्या भौगोलिक जरासा भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे थोडासा एक डोंगरावरती जातो बराचसा खाली येतो पण आज रायगडमधले सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी सोबत उभे आहेत माझ्या आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्या तो उमेदवार तुम्ही उमेदवार द्या आम्ही या गजाराला घालणार आता मोठ मोठं काम आहे तूच आहे जे वरची लोक आहेत पिंपरी चिंचवड मावळ वगैरे या भागातले कारण इथून आपल्याला मोठी आघाडी पाहिजे त्यांच्याकडे तसं बघितलं तर पर्याय दुसरा कोणीच नाहीये मागे एकदा मी असं बोललो होतो की आपल्याला विचारलं जातं इंडिया आघाडीकडे पर्याय कोण म्हणजे आपल्याकडे पर्याय खूप आहेत पण पदासाठी पण भारतीय जनता पक्षाकडे कोण आहे आणि त्यांचं कर्तृत्व आपण दहा वर्ष पाहिलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही अनायसे आता सगळेजण या मतदारसंघाच्या आलेलाच आहात चांगलं सुरुवात करा आणि खास करून मधल्या काळामध्ये आपण जो शिवसेना म्हणून कार्यक्रम सुरू केला होता ती गावागावामध्ये होऊ दे चर्चा त्या पुन्हा सुरू करा गावागावात जायचं समारंभ नाही पण महिला काही बसलेल्या आहेत जाऊन बसा त्यांच्यामध्ये काही तुम्ही महिला आहात की या या केंद्राच्या योजना आहेत खरोखर काय लाभ मिळाला समजा आपल्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत काय शेतकरी बाजार योजना तुला काय लाभ मिळाला आठवडी बाजार असेल कुठे तिकडे जाऊन बोला पारावती बसा या वाड्या वस्त्या पाणी सगळे आहेत तिकडे जाऊन होऊ नये चर्चा काय काय सरकार ती दहा औषध केलं कारण त्यांनी आता सुरू केलंय मोदी सरकार म्हणजे सरकार जनतेचं पैसा जनतेचा आणि प्रचार त्यांचा आणि तो ठिकठिकाणी रथ आहेत लोकांनी जाब विचारतायत की नक्की काय आहे नक्की सरकार कोणाचं योजना कोणाच्या पैशाच्या तर ह्या योजना खरोखर लोकांपर्यंत पोहोचतात की नाही त्याची एक सुरुवात करा बाकी निवडणूक कशी जिंकायची मला त्याची काही काळजी नाहीये कारण तुमचा उत्साह दांडा आहे हा दांडा उत्साह विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि एक सांगतो की संजी गिंग तुम्ही आणि सोबत जेवढे लोक आले कारण गौतम जी आता ते एकनाथी पण आले आता ते त्यांना ते शिवसैनिकच आहे शिवसैनिकच आता जुने नवे काही नाही एकदा शिवसेनेत आला की सगळे शिवसैनिक आणि सगळ्यांनी एक आपलं भगवा कारण मावळ म्हटल्यानंतर पुण्याचा भाग येतो आणि पुणे म्हटल्यानंतर शिवनेरी आलीच त्याच्यामुळे जिथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तिथेच पहिल्यांदा गद्दारी गाण्याची सुरुवात करेल सत्य पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र